हॅलो नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सिम्पल मेकअप मी कसा करते. काल मी तुम्हाला दाखवलं होतं माझ्याकडे जे जे कॉस्मॅटिक्स होते म्हणजे मेकअप प्रोडक्ट्स होते. आवाज येतोय थोडासा, दुर्लक्ष करा. तर सिम्पल मेकअप मी कसा करते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मग मी सिम्पल मेकअप कसा करते तर तो मी तुम्हाला आज दाखवते, तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी स्किनला मॉइश्चराईज करून घेतलं आहे. आधी फेस वॉश करून घेतलं, मग स्किन मॉइश्चराईज करून घेतली आणि मग आता मॉइश्चराईज केल्याच्या नंतर पाच ते दहा मिनिटं थांबायचं आणि मग नंतर पुढची प्रोसेस करायची. ओके, तर चला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण सनक्रीम यूज करणार आहोत. ही सनक्रीम आहे, ही यूज करते मी पाउंड्सची. मी तुम्हाला दाखवलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये. आता उन्हाळा आहे तर बाहेर जाताना सनक्रीम यूज केलीच पाहिजे. उन्हाची किरणं आपल्या फेसवरती पडतात डायरेक्टली आणि मग आपला चेहरा असा पूर्ण काळवंडतो. त्यासाठी सन सनक्रीम ही यूज करणं खूप गरजेचं आहे, निदान गरमीच्या दिवसात तरी, म्हणजेच मे महिना आता येईल आपला पुढे, तर तेव्हा सन सनक्रीम ही खूप महत्त्वाची असते. तर सन सनक्रीम यूज लावल्याच्या नंतर फेअर अँड लवली लावण्याच्या आधी हे मी ब्लू हॅवनचे जे प्रायमर आहे हे थोडंसं लावून घेते. मला गरज नाही वाटत आहे ह्याची, पण तरी पण मी लावते. अगदी थोडंसं घेतलंय आम्ही, दिसतंय का? थोडंसंच आहे. असं असं मी जास्त मेकअप नाही करत, सिम्पल मेकअप करते, तो तुमच्याबरोबर शेअर करते. हे असं आमच्या इथे गाड्यांचे वगैरे आवाज सुरू असतात, म्हणून व्हिडिओ नक्की कोणत्या टायमिंगला करायचं हेच काही कळत नाही मला.
ओके, तर तुम्हाला दिसतंय की नाही मला माहिती नाही, पण व्यवस्थित म्हणजे आपली फेअर अँड लवली वगैरे जे काय असतं ते व्यवस्थित बसतं प्रायमरमुळे. फेअर अँड लवली क्रीम आहे जी की आपली पिढ्यानपिढ्या चालत आली आहे आणि मलाही खूप आवडते. म्हणजे असं डेली वापरासाठी, म्हणजे घरात आपण तयार होतो, मेकअप करतो, त्यावेळेस मी फेअर अँड लवलीच यूज करते. आणि जर कुठे बर्थडे पार्टी असेल, कुठे बाहेर जायचं असेल, कुठे पूजा असेल किंवा काही असेल तर तेव्हाच मी बीबी क्रीमचा वापर करते. आणि बीबी क्रीम मी रोज लावत नाही, फाउंडेशनही नाही आणि बीबी क्रीमही नाही. मी जसं की तुम्हाला काल सांगितलं, मी फाउंडेशनचा जास्त उपयोग पण करत नाही, तर मी नाहीच लावत ते. तर हे असतं fair and lovely me daily use करते, म्हणजे घरी असेल तरीसुद्धा फेअर अँड लवली, आणि जर कुठे बाहेर जायचं असेल मार्केट वगैरे तरी सुद्धा फेअर अँड लवलीच वापरते. सिम्पल मेकअप असतो माझा, जसं की हाऊसवाईफ आपण घरी असतो तर आपण आपल्याकडे कधी लक्ष देत नाही, तर आपण आपल्याकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. सकाळ संध्याकाळी जरासं असं तयार झालं, फ्रेश झालं तर छान वाटतं, जरासं आपल्याला स्वतःला सुद्धा फ्रेश वाटतं. कधी आपण दुपारी झोपतो, आराम करतो, तर तेव्हा कसं आपण उठल्याच्या नंतर आधी पहिलं फेस वॉश करून घेतलं की मग नंतर थोडंसं पावडर टिकली वगैरे, हा सिम्पल मेकअप केला, क्रीम वगैरे लावून की जरा आपल्यालाही बघताना छान वाटतं की हा बाबा मी छान दिसते असं. हम्म. आता फेअर अँड लवलीवरती आपली पॉन्ड्स पावडर, फॅ बीबी क्रीम लावली तरच मी कॉम्पॅक्ट पावडर लावते, नाहीतर मी कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा इथल्या घरातल्या वापरासाठी किंवा बाहेर असं इथल्या इथे फिरण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा नाही वापरत मी. सिम्पल मेकअप आहे हा माझा, तो मी तुम्हाला करून दाखवते. मला आयब्रो करायचे आहेत बघा, मी केले नाही आहेत, मला जास्त आहेतच नाही ते आयब्रो, काय करण्याचा लवकर प्रश्नच येत नाही. सर्वात आधी टिकली, लिपस्टिक ही पिंक शेड आहे जी मी काल तुम्हाला दाखवलं त्यातली आहे. माझ्याकडे
तर हे बघा, मी सर्वात आधी लिपस्टिक पेन्सिलने ओठांना अशी बॉर्डर देऊन घेणार आहे, मग त्याच्यानंतर मी लिपस्टिक लावून घेणार आहे. तर माझ्याकडे ही आहे लिपस्टिक पेन्सिल. तर ही खूप माझी फेवरेट आहे, कारण की हिचा कलर पण बघा किती छान आहे आणि ही छान आहे. ही माझ्या मैत्रिणीने मला दिली होती आणि अगदी उत्तम आहे. हिचा कलर वगैरे मला खूप आवडतो म्हणून मी हीच यूज करते. माझ्याकडे तसे आहेत दोन तीन, पण मला ही सर्वात जास्त आवडते म्हणून मी हीच वापरते. तर आता मी ह्याच्यावरती पिंक कलरची लिपस्टिक लावणार आहे. ड्रेस थोडा पिंकिश आहे म्हणून मग पिंक कलरची लिपस्टिक लावते. रेड लावली तर मग ते जास्तच ओव्हर वाटेल म्हणून मग रेड कलरची नाही लावली, मी पिंक लावली. तर हे बघा अशा पद्धतीने मला बाहेर जायचं होतं म्हणून मी असा सिम्पल मेकअप करते बाहेर जायचं असेल तर. तसं तर मी प्रायमरसुद्धा ला यूज करत नाही. जर घरातच इथे कुठेतरी जायचं असेल तर मी प्रायमरचा वापरसुद्धा कमी करते, पण आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मग मी प्रायमर लावलं, नाही तर मी प्रायमर नाही लावत. तर आता सिंदूर, मला सिंदूर, टिकली आणि थोडीशी लिपस्टिक हा मेकअप असेल ना तरी पण मला खूप होतो, म्हणजे असं छान वाटतं ते. काजळसुद्धा लावायची काही गरज लागत नाही मला, पण आता मी ह्या व्हिडिओमध्ये म्हणजेच तुम्हाला दाखवायचं म्हणून मी काजळचा वापर केलेला आहे. तर इथे मी तेच बोलत होते की मला काजळची एवढी काही गरज वाटत नाही आहे, पण तरीसुद्धा मी लावते आहे, कारण की तुम्हाला दाखवायचं होतं व्हिडिओ, सॉरी तुम्हाला दाखवायचं होतं मेकअप, सिम्पल मेकअप. तर सिम्पल मेकअपमध्ये काजलसुद्धा येतं म्हणून मग मी लावलं. नाहीतर काय होतं माहिती आहे, माझ्या डोळ्यांखाली ना लगेच काजळ असं स्प्रेड होतं, म्हणून मी काजलचा वापर जास्त करत नाही मा माझ्यासाठी तरी. जर कधी असं फंक्शन असेल काय असेल तर मला काजळ लावायचं असेल ना तर मी काय करते, आधी ना बर्फ घेते आणि बर्फ पूर्ण असं रुमालामध्ये घेऊन पूर्ण माझ्या डोळ्यांना मसाज करते आधी, डोळ्यांच्या खाली वगैरे, आणि मग नंतरच मी काजळ लावते, जेणेकरून आपलं काजळ ना स्प्रेड होत नाही. मग तशाच पद्धतीनं मी लावत असते. तर प्रायमरसुद्धा मी जास्त यूज नाही करत, जे तुम्हाला बोलली तेच मी इथे सांगत होते. पण काही प्रॉब्लेम झाला मला काही माहीत नाही, माझ्या व्हिडिओचा आवाजच कुठे गेला, अर्धाच राहिला आणि अर्धा गायब झाला. तर मग म्हटलं की आता पुन्हा रेकॉर्ड करावं लागेल म्हणून हा नंतर आवाज दिलेला आहे. मी मी बोलते वेगळं आणि तुम्हाला ऐकायला येतंय वेगळं. तर तर अशाच पद्धतीने मी सिम्पल मेकअप करत असते. आणि आता मी केसांची हेअरस्टाईल करणार आहे. तर अगदी सिम्पल हेअरस्टाईल करणार आहे. तुम्ही नेहमीच बघता व्हिडिओमध्ये मला, मी तशीच केसं बांधत असते आणि थोडीशी आयब्रो पेन्सिल लावून घेते. तसं तर काही मला आयब्रो फारशा नाही आहेत, पण अशीच आपली फिरवून घेते आयब्रो पेन्सिल. माझ्याकडे सिम्पल म्हणजे असं खूप साधं सामान आहे मेकअपचं. मी फार असं काही बचबचीत असं मेकअपचं सामान यूज करून मेकअप कधीच करत नाही. सिम्पल आणि साधा असतो माझा मेकअप. तर आयब्रो पेन्सिलसुद्धा माझ्याकडे बघा ही आहे, जी की खूप जुनी आहे आणि मला ती नुसतीच अशी ओढली तर आवडत नाही, म्हणून मग मी अशी बोटांनी ते स्प्रेड करते, कारण की ते व्यवस्थित स्प्रेड होईल, नाहीतर मग ते असं दिसून येतं की आपण काजळ पेन्सिल लावली आहे किंवा काय. म्हणून मग मी अशा पद्धतीने तिला स्प्रेड करून घेतली व्यवस्थित. आणि मग आता केस वगैरे बांधून घेते आणि मग आम्ही निघणार आहोत. आम्हाला बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे. तर अशा पद्धतीने मी केस वगैरे छान बांधून घेते. तुम्हाला माहीतच असेल मी केस कशी बांधते, कारण जे माझे डेली ब्लॉग्स बघत असतील त्याच्यामध्ये माझा सिम्पल मेकअप नेहमी असतोच, पण एवढा नसतो, थोडासा कमी असतो. तर त्या सिम्पल मेकअपमध्ये मी काय करत असते तर फॅर अँड लवली लावत असते. सॉरी, पहिलं मॉइश्चराईज करते, मग फॅर अँड लवली लावते, मग त्याच्यानंतर पावडर लावते, टिकली लावते, सिंदूर आणि फक्त लिप बाम असतं, बाकी काही नाही करत मी घरी मेकअपसाठी. हे मला बाहेर जायचं होतं म्हणून मी अशी तयार होत होते. आणि प्रायमर वगैरे तर मी नाहीच लावत, जसं की मी तुम्हाला बोलले. तर तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी प्रायमर लावलं होतं, नाहीतर मग लग्नकार्य जिथे काय बड्डे वगैरे फंक्शन असे असतील तरच मी प्रायमरचा वगैरे पूर्ण मेकअपचा वापर करत असते. तर बघा अशाच पद्धतीने मी तयार होते, तयार झाली आहे, केसंसुद्धा बांधून झाली, आवरून झालं सगळं व्यवस्थित. आणि मग आम्ही महाराजांच्या दर्शनाला जाऊनसुद्धा आलो.
तर असा होता माझा सिम्पल मेकअप. मी अशाच पद्धतीनं मेकअप करत असते. तर कसं वाटलं तुम्हाला माझा सिम्पल मेकअप? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर, सॉरी <laughs> पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. आणि आपले डेली व्लॉग्स येत आहेत तर please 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 full watch करा. बाय.